सगळ्यांना नमस्कार, आहे कसे मस्त असणार आहेत. तर आज तिसरा दिवस आहे माझा आणि इजापूरमध्ये. आणि आता मी गोकुळ यल्लमा इकडे आहे. आणि जस्ट नाव आता बरोबर घेतले ना, मग खूप चुकत होते. आणि हा आणि आमचे जे भंडारा उडलं होतं, भंडाराचा जो सीन आहे तो टाकते मी, बघा. तो जो भंडारा उडला होता, ते कपडे बिपडे पूर्ण माखलेत माझे, केस बिस दाखवतो तुम्हाला. हे बघा, पूर्ण भंडारा, पूर्ण हात बीत पूर्ण हे झाले, पूर्ण भरलेले भंडारा. पण झाडून झाडून स्वतः स्वतःला पूर्ण कवर केले. आता देवीची तर आहे, आता पाया बिया पडू आम्ही. पाया बिया पडल्यानंतर दुसरी देवी ही, पाया बिया पडल्यानंतर अजून दोन देवी आहे. मग ते दोन देवी पाया पडल्यानंतर मग डायरेक्ट घरी निघू. मग दाखवते. आणि काय बोलू, माझे ना कपडे डोकं दाखवते, अख्खं डोकं आहे ना, डोकं पूर्ण म्हणजे ना पूर्ण पूर्ण भंडारा उडून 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 पुन्हा आले. आणि कपडे बिपडेचे हाल बघू शकता, काय कपड्याचे हाल झाले माझे. आणि आता बघू देवीचे पाया बिया पडू. आता पहिलं मी गेली नाश्ता आणायला, काय तर खाऊन घेते, लय भूक लागली बाई सकाळपासून. आणि आता काहीतरी 8 का 9 वाजले, काहीतरी टायमिंग माझा अंदाज नाही. आणि आता इथं परती भरणार आहेत. परती भरल्यानंतर, इथून परती भरल्यानंतर मग आम्ही निघणार. आंघोळ नाही करणार, कोण जास्त दिन केले आंघोळ, परत भंडाळ आहे देवीचा, तर आम्ही विचार केला घराहून आंघोळ करेन. आता दर्शन घेईन. दर्शन घेतल्यानंतर मग दोन देवीचं दर्शन बाकी, दोन माहीत नाही कुठली कुठली देवी, एवढा मला पण माहिती, फर्स्ट टाईम आली आहे, आता ती सांगेन. आणि आता ही दुसरी देवी आहे, अजून दोन देवीनंतर मग डायरेक्ट मग घरी निघायचं आपल्या आपल्या मंदिरात आलो आहे आपण. मंदिर हे मंदिर आहे. आणि मम्मी, दोन पोरी आणि बाबू पुढे. आणि आता मग आम्ही जेवत नाश्ता करतो, मग आम्ही टाईम लागलं, तर आम्ही आता जेवण झालं तर आम्ही आलो आहे. आम्ही मागे आहे. आणि दीदी, मी दीदी बोलते, आम्ही भिकारपेक्षा भिकारी वाटतोय. चेहरा मस्त. आता ते दर्शन करू. मला कधी पण ना काय माहीत, जेव्हा मी व्हिडिओ काढते माझा हा मंगूस नुसतं उलटं होतं. पण दाखवते गर्दी किती.
इथे कमी आहे.
इथे फर्स्ट टाइम आल्या या देवीला.
100%.
येस.
आता मला वाटतं मंगळवार रात्री येऊ.
आणि आता देवीची दर्शन भेटेल तुम्हाला पण दाखवते मी. बघा, बघू, पाया पडून घ्या सगळेजण. तर इकडे यायचं.
इथे पाळणा येते.
इथं काय आहे? कुठल्या देव आहे? खंडोबा आहे.
देव आहे हे?
परशुराम आहे. अच्छा, ठीक आहे. दादा, झालं आमचं दर्शन. आता दर्शन झालं आहे, आता जेवू. मग आता पुढच्या ला देवीसाठी दर्शनला निघू. तर तुम्हाला मी काळूबाईला जाणार आहे आणि इथं पण जेजुरीला पण जाणार आहे ना?
मम्मी उद्या संध्याकाळ दुपारचं पोहोचणार आहे घरी.
सरी मावशी, हाय कर, हाय कर ना.
हाय.
हे टिकली विकली काय नाही, मग पूर्ण सामान डिगीमध्ये, तर मग जाऊन दे बोलू, नंतर दर्शन घेऊ पटपट. घरी पण जायचं आहे आणि आम्हाला माहीत पण नव्हतं एवढी मोठी ट्रिप आहे. मम्मीला पण होतं माहीत होती, फक्त माहिती की आम्हाला माहित होतं की सौंदत्ती यल्लमाला जायचं होतं, बट माहीत पडलं की अजून चार देवा जातात. चांगलीच गोष्ट आहे की थोडं असं फिरायला पण भेटतं स्वतःसाठी. कधी एवढं देवाला तर ट्रिप कधी निघाली नाही, मावशीला पण नाही भेटलं, आम्हाला पण नाही. बरं वाटतंय. तर आणि आता महालक्ष्मी जातोय, मग तिथून कुठल्या देवाला जातोय तर मला पण माहिती आहे, माहीत नाही आहे, कारण मी फर्स्ट टाइम चालले ह्याला सांगते एवढ्या मोठ्या ट्रिपमध्ये. तर तुम्हाला मला असं माहीत पण तुम्हाला सांगत असेल. तर इकडं आणि आता महालक्ष्मी रिक्षा बघतोय. इथून चालत तर खूप लांब आहे, गाडीने 7 किलोमीटर दाखवतं. तर नाही भेटले. ए चला सगळेजण बसा.
बाय.
यार वहिनी, मी पुढे बसू. वहिनी, यार.
सांग ना, अंगावर घ्या ना, अंगावर घ्या ना.
उठा तुम्ही, तुम्ही उठा. पियाला बसू दे. याचं तिकडे सर. हा, बस. किती म्हणला खारके? 20 रुपये.
मी पोचलो आहे महालक्ष्मीच्या इकडे. थांब, तिथे घेऊन काय करू तिकडे मला शूट करायचं, मला सांग. मला तिथे आलो आहे आम्ही आणि बघू शकता तुम्ही महालक्ष्मी आले. इथं पण आहे कोल्हापूरची महालक्ष्मी. दाखवा ओ बाई मॅडम बोला.
कोल्हापूरची महालक्ष्मी.
तर आता पोचलोय. आता आता हातपाय धुऊ, मग देवीच्या दर्शनाला जाऊ.
आता धुतलो ना.
महालक्ष्मी पोचलो, दाखवलं तुम्हाला. आता इथून हातपाय धुवेन आणि ना आम्हाला रिक्षावाल्यांना आमच्याकडे 20 रुपये जास्ती घेतला. तुम्ही नेक्स्ट टाइम या तर घाई घाई करू नका. इकडे रिक्षावाले असं करतात, नुसतं घाई घाई करतात, पण तुम्ही हे काम करू नका.
फुलं बिलं सगळं इथे.
आणि तुम्हाला सीन दाखवतो. फुलं बिलं फुल आहेत. जास्ती ना चांदीचे दुकान आहेत. म्हणजे असं वाटते की काय कोणाचा अगर नवस बिवस असेल तर जास्त लोक चांदी चढवतात, पण माझा एक अंदाज नाही. तिथे जास्त ना सोनारचे दुकान जास्ती आहेत. तर बघू, मी फर्स्ट टाइम चालले, आता तुम्हाला मी दाखवते कसं आहे. हातपाय धुलोय आणि आम्ही आलोय आणि तो एवढा मस्त मार्केट भरतो ना यार, असं ना मन छू झालंय फुल. खरं बोलते, आणि मला सिरियसली मला एवढा आवडला ना. आणि माझं पुरा मेकअप झालाय आणि बघू शकता हे सगळे. हे बाजार फक्त देवाचं आहे, बट तुम्हाला दाखवतो एवढा भारी आहे ना यार. मम्मी सगळेजण आहेत आणि तुम्हाला दाखव तिकडला नजारा, भाई काय मस्त आहे, बघू शकतात. हाय हाय काय गर्दी आहे रे बाबा रे बाबा, परत राहायचं पण आहे मला. बाप रे काय गर्दी आहे, बट काय मस्त आहे यार. काढते ना, बघू शकता. सो काय कलाकारी आहे यार. हा हा मी इकडेच आहे, बघते. बघू शकता कलाकारी काय काय. Hello guys.
हाय.
आता आपण कुठं आले?
कोल्हापूरला.
हॅलो गाईस, आपण आले कोल्हापूरला.
येस बाबली, इकडे ये मा.
बोल बोल.
मम्मी तर गेले थोडंसं.
बोल की हॅलो.
आणि खूप गर्दी, आम्हाला जायचं पण आहे. आणि मग असं झालं ना, म्हणजे थोडंसं ठीक आहे, बट जाऊन द्या. आम्हाला माहिती आहे ट्रिप जाणार ती, बट ठीक आहे, ओके फाईन आहे. आता एवढी जी गर्दी आहे ना, जे इथून से इथून गर्दी जी आहे ना, आम्ही कोणाच्या हातात देईन सामान. आणि सिरियसली आम्हाला नाही माहिती होतं की यार आम्ही खूप लेट पण आले, संध्याकाळ झाले. तर आता जाऊन द्या, परत आम्ही दुसरं दोन देवाला पण जायचं आहे. पण ठीक आहे, आम्हाला बघायला भेटलं, आमचं नशीब मोठं की आम्हाला कधी यायला पण भेटत नाही एवढा लांब. So I am very happy. आणि नेहमी असे चांगलं जावावे, उगा मन उदास करून काय मतलब नाही या गोष्टीचा. I know. नजारा फुल आणि एक नंबर आहे. आणि एक चल लवकर. हे बघू शकता इकडला नजारा बिजारा. भाई काय भारी आहे कोल्हापूरची देवी एकदम. म्हणतो ना, हे मंदिर पुन्हा प्राचीन आहे, पुन्हा प्राचीन आहे मंदिर. येस. आणि बघू शकतात, एक नंबर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे. आ! थांब ना. हे प्राचीन मंदिर आहे फुल. आणि बघू शकता तुम्ही पण नजारा. येस, कोल्हापूरची देवी आहे. आणि हा मला सीन बघून अंबरनाथचं मंदिर पण सेम असंच आहे, डिट्टो काय सेम तसंच वाटतोय. आणि मोबाईल अलर्ट बिलकुल नाही, पण मी मोबाईल आणले आणि तुम्हाला तो फोटो येत नाहीये देवीचा. नाही येते ना. जशी भेटलं झालं, लांबून भेटलं पण ठीक आहे, भेटलं दर्शन जायचं. आणि मला कॅमेरा आतमध्ये नाही आहे, थोडं पण घेतलं, सीन्स आले मला, पण मी असं नाही घेऊ शकत, मला मना आहे तिथं कॅमेरा मन आहे, मला वडलं तर मी सीन्स घेते तुमच्यासाठी. दादा काय यू आला यार.
ये मागे.
थांब.
बघ आमच्या आग्र्यांच्या पोरी कशा नाचतात.
नानी ने दोनों को 2-2 हजार भेजे हैं.
एव्हरीवन, आता आम्ही ज्योतिबाला आलोय. कोल्हापूरलाच आहे ज्योतिबा पण आणि अर्धा तास लागतं गाडीने. आणि आता ह्याच्यानंतर आहे का आम्ही डायरेक्ट काळोबाला जाणार आहे, त्याच्यानंतर मग डायरेक्ट घरी आपल्या आपल्या सगळेजण. आणि हे तुम्हाला जाते ज्योतिबामध्ये. आणि हे माझं फर्स्ट टाइम मी ज्योतिबाला चालले, मी कधी नाही गेले. ही माझी पहिली ट्रिप आहे की मी चालले. I am very happy. थोडं थोडं ठीक आहे. आणि थंडी खूप वाजते, स्वेटर घातले बाई, रिक्स लेने काही नाही आहे, पण थंडी खूप भरते, मी बाबा रिक्स लेने का नाही आहे. आम्ही आहोचा स्वेटर घेऊन आले.
पप्पाची माझ्या आहो कापत असं तर जय मल्हार.
घरी येताना.
तो चला, तुम्हाला दाखवते खंडोबा जो जेजुरी कसं आहे आणि बघा, ठीक आहे. आणि हे बघा ज्योतिबाचं चांग भलं. ठीक, मला एक गोष्ट नाही समजत नाहीये की ना मी चेहऱ्याला काहीच नाही लावलं, पण चेहरा एकदम चांगला ग्लो करतोय सिरियसली. आणि थांब थांब भाई, पूर्ण गुलार गुलारच केलं रे मंदिरला. हे आहे ना. आणि ना माझं एक गोष्ट मला सांगू की माझं ना मी फर्स्ट टाइम आले आणि मला खूप खुश वाटते, I know. आणि बघू शकता पूर्ण गुलाल गुलाल झाले. जे बघताय, अजून कोण गेला असेल ज्योतिबाला आणि जे नाही गेलं ते बघू शकता तुम्ही. सो येस, चालू आहे आणि बरं आलं आम्हाला. आरती पालखी निघते, I know, मला नाही माहिती आहे, बट मला माहिती कुठे कुठे जायचं, मेन कुठे काय आहे, पण खाली सगळं पाय पडत चालले, तर आम्ही पण जातो पाय पडायला.
फोटो काढ, मला फोटो काढ ना.
तू पहिला पाय पडायला चल.
कुठे कुठे?
इथे इथे ये लवकर.
मध्ये?
हा.
त्यांना बोलव.
Yes, बघू शकता सगळे लोक वाजवत आहेत.
कुठं जायचं?
अरे चल वरती. हा.
इकडे एका साईडला जावा.
या पाया पडू, तुम्ही पण घेऊन घ्या पाया पाड. चल चल पडे बापरे.
घेतला ना.
लक्ष ठेवा.
नारळ कुठे देत?
लक्ष ठेवा, पालखी प्रसाद घ्या.
तिथं नाही, इथं नाही, तिथं पुढे.
नमस्कार करा.
कुठलं सीन कुठं घेऊ, पण एवढं भारी नाही का जेजुरीला आल्यावर. पाय पड पड. चल ये हे ये. चला चला. ए बाई, इथं काय चालू आहे बाई, बघूया. ये लोक लोक.
मला कोण गेले ना?
सगळे या, सगळे गेले. गर्दी आहे ग इथं पण.
चल चल, गर्दी एकदा जाऊन भेटतं काय आहे की नाही.
ಬಾ ಮತ್ತ. ಬಾ ಬಾ, ಒಳಗ್ गर्दी ಇರ್ತದ.
बबली, पाया पड.
पडली काय पोरगी?
नाही नाही, एवढं नाही आपलं. चल. घे घे, खायला घे. हा, चला, आगे आज मला सांग मला.
आतू बाबा, पकड.
कसे आहे तुम्ही? बोल, कसे आहे तुम्ही? बोला. तर आता आम्ही घरी आलोय, म्हणजे दुपारीच आलो घरी, 3 वाजता घरी आलोय. आणि माझा चेहरा पूर्ण उतरलाय. मला फुल, मी म्हणते ना, मला झोप पूर्ण अशी पत्तरला आली आहे. आणि ही पोरगी ना माझे केस विचारते मावचे, है ना? काय करते मावचे? आणि हिला कधी कधी माझ्यावर खूप प्रेम करतं आणि माझी सगळं असं लाडकी हीच आहे. दीदीच्या तीन लेकरापेक्षा ही लाडकी असते माझी हीच आहे. आणि आता मी तुझं आपल्या काळूबाईच्या इथे गेलेले, तर मी तो व्हिडिओ का टाकला नाही. मग मी गेलेच नाही पाय पडायला होती. गाडी थांबली होती सकाळ सकाळी 3-4 वाजता गाडी थांबली, 4 वाजता पोचलेलो आम्ही. एवढी थंडी होती बाबा बाबा बाबा, माझे तर मी फुल काकडून गेलं. मग थंडी भरते मला. मला असा प्रॉब्लेम आहे की मला ना थंडी हातात पाय फुगते मी लगेच थंडीने, मला जमत नाही थंडीने. त्याच्यामुळं तर त्याच्यामुळे मी नाही गेले. तर मी बोलले जाऊन दे, आम्ही झोपून गेले. आणि मला पण नाही, मम्मी मला बोलते चल Priya, चल Priya, चल Priya, चल Priya. तर मी बोलली मम्मी हा हा बोलले, मी झोपून गेले, उठलेच नाही. नंतर दर्शन विर्शन झाल्यानंतर सगळे आल्यानंतर सगळे गाडी आल्यानंतर मला होश आलं की बाबा मला जायचं. मग काय बोलू शकतो, बोललं करे जाऊ दे. पण थंडी खूप होती आज, मी खूप थकलेले, म्हणजे मी काय बोललं असं झालं मला. तर ठीक आहे, पण जाते मी ऑलवेज कधी पण काळूबाईला. पण या विचार करते नाही नाही तर या काय जोरीने जाईन, आवाजाने जाईन, ते काय नाही. तर घरी आले मी दुपारी 3 वाजता आलेले आणि आंघोळ बिंघोळ सगळं झालं आमचं, खाऊन बिऊन मसाला मॅगी केलेले. आणि ही माझ्याकडेच होती, बाकी दोन दीदीकडे, दीदी आराम गेले. आता हिला जाते दीदीकडे सोडून येते हिला. आज संध्याकाळी 7:30 झाले, सोडून येते. आणि हा मेन गोष्ट ही आहे, दीदीकडे हिला सोडून येते. आणि तुम्हाला जे लाईक फॉलो म्हणजे लाईक फॉलो कमेंट नक्की करा. मी एवढी थकले ना, मला एवढी झोप येते आणि डोळ्यासमोर. आता मला हिला सोडल्यानंतर परत मला ब्लॉग एडिट करायचं आहे. पहिल्याला ब्लॉग एडिट करून तो ब्लॉग सोडणार, मग हा सेकंड ब्लॉग एडिट करणार की मी 2 ब्लॉग बनवायच्यामध्ये जेव्हा गेलेले. 5 दिवसाची ट्रिप होती, 5 दिवसाची ट्रिपने 2 ब्लॉग करून झाले. म्हणजे मला मला आई बाबा बाबा मला ना खूप जमलं नाही, अजिबात जमलं नाही. त्याच्या म्हणून खूप थकलेलं, माझ्याकडून 2 ब्लॉग झाले, पण ठीक आहे. आणि मग खूप थकले, हिला सोडून येते मम्मी कर है ना, मम्मी जायचं ना आपण, हिला मम्मी सोडून येते, मम्मी ब्लॉग एडिट करते, मग ब्लॉग सोडते, मम्मी झोपून जाते.
जेवण करण्याचे ते मला पण माहीत नाही. मी एवढी थकली ना, डोळे बघू शकता, झोप येते ना बत्तर आली. 5 दिवस मी झोपले नाही लगातार. मी काय बोलू, झोपच येत नाही सीटवर मला. त्याच्यामुळे तो बाय. लाईक, फॉलो, कमेंट नक्की करा. तर बाय बाय, टाटा.